पुण्यामध्ये khadakwasla साखळी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातही रात्रभर पाऊस सुरू आहे. खडकवासल्यात 18 मिलीमीटर, पानशेतमध्ये 68 मिलीमीटर, वरसगावात 70 मिलीमीटर आणि टेमघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 65 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या चार धरणांचा उपयुक्त पाणीसाठा 3.67 TMC झालाय. गेल्या 3 दिवसात या जलसाठ्यात तब्बल 1.25 TMCनं वाढ झाली. त्यामुळे पुणेकरांवरचं पाणी कपातीचं संकट लवकरच दूर होऊ शकतं. या परिस्थितीचा khadakwasla धरणावरून आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी सविस्तर आढावा घेतलाय, पाहूयात.
700-800 मिलीमीटर किती टोटल पाऊस 4. आता पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी अशासाठी की जे पुणेकरांना पाणी कपात जी सहन करावं लागत होती गेल्या आठवड्यापासून, कारण ह्या khadakwasla साखळी धरणातलं पाणी साठाच एकदम खाली आला होता, अगदी 2.25 TMC पर्यंत आला होता चारही धरणाचं मिळून, पण तोच पाणी साठा गेल्या 3 दिवसात तब्बल 1.25 TMCने वाढलाय, म्हणजे 1.16 TMCने वाढलेला आहे. आणि ह्या khadakwasla धरणाची जलसाठा जो 20% खालवला तो आज 36%, म्हणजे आज संध्याकाळपर्यंत जवळपास 40% जाईल. तिकडे पानशेतचाही पाणी साठा 10% 15% गेला आहे. तिकडे टेमघरही जे नील होतं पूर्णपणे ते आता जवळपास 2.25, 3.5, 4% आले. तिकडे वरसगावही 10% गेले. आणि ह्या सगळ्या चारही धरणाचे जे कॅचमेंट एरिया आहे त्याच्यामध्ये गेल्या आठवड्याभरात जवळपास 1000 मिलीमीटर म्हणजे 1145 मिलीमीटर पाऊस कोसळलेला आहे. त्याचाच परिणती म्हणून आज हे आपल्या डॅममध्ये पाणी भरलेलं दिसतंय बऱ्यापैकी. थोडक्यात पुणेकरांची सध्याची जरी पाणी कपातीचे आपल्याला पालिकेने सांगितलेले 10 दिवसानंतर आम्ही पुन्हा आढावा घेणार, थोडक्यात 10 दिवसानंतर पुणेकरांवरील पाणी कपातीचे संकट हे टळू शकतं अशीच सध्याची ही धरणाची परिस्थिती आहे. जर आणखीन हा पाऊस असाच पडत राहिला तर लवकरच पुणेकरांवरील पाणी संकट जे हे कायमचं टळेल आणि पुणेकरांना पुन्हा पुरेसं पाणी मिळेल अशी आशा करायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
Mumbai आणि कोकणाप्रमाणेच विदर्भाला सुद्धा पावसानं झोडपलंय. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातून वाहणारी चुलबंद नदी दुथडी भरून वाहतीये. जिल्ह्यामध्ये पडणाऱ्या पावसामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. लाखांदूर तालुक्यात अद्यापही समाधानकारक पाऊस झालेला नाही, मात्र जिल्ह्यात पडणाऱ्या पावसामुळे नदी दुथडी भरून वाहतीये. वणी विभागात सुद्धा आलेल्या जोरदार पावसामुळे वणी पाटणबोरी मार्गावरील लिंगटी नाल्यावर तयार करण्यात आलेला पर्यायी पूल वाहून गेलाय. त्यामुळे या भागातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. गेल्या काही दिवसांपासून या नाल्यावरील पुलाचं काम सुरू आहे. तर वर्धा जिल्ह्याच्या आर्वी तालुक्यात रात्रभर झालेल्या पावसानं शहरातील अनेक वॉर्डमधील घराघरात पाणी शिरलं. गावातील रस्त्यावर 3 ते 4 फूट पाणी आणि घरात सुद्धा पाणी शिरल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. यात अनेकांचं धान्य आणि कपड्यासह सर्व साहित्याचं नुकसान झालंय.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
उद्धव ठाकरे यांनी वरच्या बंगल्याला अखेरचा
सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.